मग ती तरुण मुलं असू दे किंवा छोटी मुलं असू दे, छोट्यापेक्षा तरुण मुलं जी आहेत ती जेव्हा तरुण होतात, तू म्हणते दहावीत गेली, तर घरी जर तुमचे कोण ऐकणारं नसेल, कोणी संवादाला कोण मिळत नसेल, तर मग तो बाहेर शोधतो.
हां, हां.
आणि मग खांदा देणारे लोक भरपूर आहेत, वाटच बघत असतात. चांगली मुलगी असली की खांदा द्यायला सगळे तयार असतात, म्हणजे मी आहे तुझ्याबरोबर, झालं, ती खांदा घेते, तो कधी खांदा काढून घेईल माहीत नाही ना.
सांगू शकत नाही.
त्यामुळे घरातनं जे केअरिंग, आधार, लोकांना असं वाटलं पाहिजे मुलांना की माझे आईवडील माझ्यासाठी आहेत, मला सगळ्या गोष्टी माझ्या हितासाठीच करणार, असा एक विश्वास निर्माण व्हायला पाहिजे. माझं ऐकणार, नाही तर खाडकन एक मारली की तो पुढल्याला बोलणारच नाही, बरोबर की नाही?
बरोबर.
मग तुझं बाहेर काहीतरी तुला आवडली मुलगी, तो घरी येऊन सांगणार आपल्या आईला किंवा वडिलांना. एवढं नातं दृढ व्हायला पाहिजे आणि ते आपण केलं पाहिजे. विश्वासाचं नातं आपण त्यांना सांगितलं पाहिजे, तुला काही असेल तर मला येऊन सांग, मी आहे तुझ्यावर. हा जो विश्वास देणं म्हणतात ना, तो एका दिवशी होत नाही, तो प्रत्येक वेळेला त्यांना दिसला पाहिजे, आपला वागण्यातनं दिसला पाहिजे. ते जेव्हा काही सांगतात येऊन, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास अंधविश्वास नाही, त्याला आपण हो म्हणायचं, पण आपण सुद्धा माहिती काढायची सगळ्या गोष्टीची, त्याच्याकडनंच काढायची, काय झालं सांग मला.
हं. बरोबर.
एकदम त्याच्यावर चिडणं, तूच केलं, चुकीचं केलं असं बोलल्याने काय होतं, <coughs> विश्वासाचं नातं निर्माण होत नाही. तर हे विश्वासाचं नातं म्हणजेच बॉन्डिंग. हे बॉन्डिंग जितकं चांगलं होईल तितकं ही मुलं पुढे जाऊन बाहेर मित्रमैत्रिणीमध्ये जातील ते, पण तुम्हाला पण ते सोडणार नाही, दोन्हीकडे हात धरून ठेवतील.
जा सोडणार नाहीत. अगदी बरोबर.
समजलं? आईवडील पण पाहिजे, मित्रमैत्रिणी पण पाहिजे.